भारताच्या फाळणीचे रक्तरंजित दिवस. अशावेळी भारतातून नियोजित पाकिस्तानमध्ये जाण्याची हिंमत कोण करणार? अशातच राष्ट्रसेविका समितीच्या संस्थापिका लक्ष्मीबाई केळकर अर्थात वंदनीय मावशी यांना सिंधच्या जेठादेवानी या सेविकेचं पत्र आलं. यात लिहिले होते की, आता आम्हाला सिंध सोडावाच लागेल, कारण आमची मातृभूमी मुसलमानांची भोगभूमी बनणार आहे. प्राणप्रिय भारतभूचे विभाजन होण्याआधी आपण एकदा तरी इथे यावे. देशाप्रती जबाबदारी निभवण्यासाठी प्रतिज्ञाबद्ध व्हायचे आहे. तुमचे येणे यासाठी आवश्यक आहे. राष्ट्रसेविका समितीच्या सेविकांना धीर देण्यासाठी वंदनीय मावशी 13 ऑगस्ट 1947 रोजी कराचीतील सेविकांच्या घरी पोहोचल्या. वंदनीय मावशी केळकर यांचं माहेरचं नाव कमल दाते. लहानपणापासूनच अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्याचा त्यांचा स्वभाव होता. पुरुषोत्तमराव केळकर यांच्याशी विवाह होऊन त्या लक्ष्मीबाई केळकर झाल्या. आपल्या मुलांचे संघशिक्षण पाहून त्यांना हिंदू महिलांसाठीही असे संघटन असावे असे वाटले. मनात आलेला विचार त्यांनी प्रत्यक्ष परमपूजनीय डॉक्टर हेडगेवार यांना बोलून दाखवला. स्वतः स्त्रियांनी पुढाकार घेऊन हा प्रश्न हाताळावयास हवा असा विचार पुढे आला आणि दिनांक 25 ऑक्टोबर 1936 रोजी विजयादशमीच्या शुभ मुहूर्तावर वर्धा इथं वंदनीय मावशी केळकर यांनी राष्ट्रसेविका समितीची स्थापना केली. समिती ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्त्री शाखा म्हणून कधीच गणली जाणार नाही असे डॉक्टरजींनी स्पष्टपणे सांगितले होते. त्याप्रमाणे आजही या दोन्ही संघटना एका विचाराने, परस्पर सहयोगाने, परंतु स्वतंत्रपणे कार्यरत आहेत. आज घडीला 5216 केंद्रांमधून संचलित राष्ट्रसेविका समिती ही जगभरातील सर्वात मोठी महिला हिंदू संघटना आहे. राष्ट्रसेविका समितीच्या संस्थापिका वंदनीय मावशी केळकर यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.